तर पुन्हा एकदा वळतोय पुण्याकडे. पुण्यात पावसामुळे परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. पुण्यातल्या परिस्थितीची प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत आमचे 3 प्रतिनिधी पोहोचवत आहेत. एनडीआरएफच्या टीम सोबत आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवे, स्वारगेटहून प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आणि सिंहगड रोडवरील सोसायटीतनं प्रतिनिधी प्रतीक्षा पारखी आपल्या सोबत आहे. थेट सुरुवातीला आपण जाणार आहोत राहुल कुलकर्णी यांच्याकडे. राहुल, सध्या काय परिस्थिती आहे स्वारगेटमधली आणि गेल्या 2-3 वर्षांपेक्षा जास्त पाऊस यावेळेला झालाय, निसर्ग कोपलाय असंही म्हटलं जात आहे.
पाऊस वाढतोय आणि तो वाढणं हे चिंतेचं आहे. एक लक्षात घ्यायला हवं की ज्याला आपण लो लाईंग एरिया म्हणतो, त्या नदी पात्राच्या आजूबाजूला असलेला भाग, तो भाग वगळता इतरत्र रस्त्यावरती पाणी आहे, ट्रॅफिक पूर्णपणे जाम झालेली आहे. जसं आता ही दृश्य बघा, ही स्वारगेट परिसरातली आहे, त्या दिशेने आपण जातोय. जर तुम्ही बघत असाल तर साधारणपणे जो पावसाचा स्वरूप आहे ते हळूहळू थांबतं, मग पुन्हा वाढायला लागतं. पुढच्या 4 तासामध्ये जे रेड अलर्ट जारी केलेले पुणे शहरासाठी ते फार महत्वाचे आहे, कारण मुठा नदीच्या धरण साखळीमध्ये जी 3-4 धरण आहेत ती पूर्णपणे भरून गेली. वरणगाव आहे, खडकवासला आहे, पानशेत आहे आणि म्हणून पुण्यामध्ये जो पाण्याचा विसर्ग वाढला आणि आपण बघतो की सिंहगड रोडवरच्या 15 सोसायट्यामध्ये पाणी गेलं. आता परिस्थिती जी स्वारगेट आणि त्या भागाकडे जाणारी दिसते ती हीच आहे की पाऊस थांबलेला नाही आणि तो जर थांबला नाही तर मग परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते, स्पेशली जे नदीपात्राच्या आजूबाजूला असलेली बांधकाम आणि घरं आहेत तिथे. आता ह्या पुढच्या 4 तासामध्ये हा जो रेड अलर्ट आहे, जो रेड अलर्ट मुळे पावसाचं प्रमाण वाढलं आणि पुन्हा या भागामध्ये पाणी साचायला लागलं, तर जसं इथे ट्रॅफिक जाम दिसतोय, जसं पाण्याची पातळी वाढते, जसं भिडे पूल पाण्याखाली गेलेलं आहे, आणखी परिस्थिती थोडीशी बिकट होऊ शकते. आणि म्हणून प्रशासनानं ऑब्व्हियसली शाळा तर बंद केलेल्याच आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी आज सगळ्या शासकीय कार्यालयांना सुट्टी दिली आहे. एक महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे एनडीआरएफच्या टीम ज्या भागामध्ये डिप्लॉय केल्या तिथे नागरिकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं अशी प्रशासनाची अपेक्षा आहे. आणि प्रज्ञा, पुढच्या 4 तासामध्ये जर इथे पावसाचा थोडासा तरी फेरा कमी झाला किंवा पाऊस कमी झाला तर थोडं रिलीफ ऑपरेशन सुद्धा वाढवता येऊ शकतं. पण आता तशी स्थिती नाहीये, पूर्ण ढगाळ वातावरण आहे, पाऊस म्हणून चिंता वाढलेली आहे आणि सगळीकडे शहरामध्ये खड्डे जे मोठ्या प्रमाणामध्ये पडलेले आहेत तिथे लोक पडतायत. 9-10 ठिकाणी तर लोक वृक्षे पण उलटी झाले, उलटे पालटे झाले, जवळजवळ 25-30 झाडं कोसळून पडलेली आहेत आणि 3 जणांचा मृत्यू झाला, हे पण आपण सकाळपासून रिपोर्ट करतोय.
अगदी अगदी राहुल, आणि ही परिस्थिती बघतोय की रस्त्यांची तर दयनीय अवस्था झालीच आहे, मात्र पाऊसही तेवढाच वाढतोय. थेट रेवतीकडे जाणार आहोत. रेवती, गुडघाभर पाण्यात तू स्वतः आता उभी आहेस. मागचे लोक तुझ्याशी जेव्हा बोलत होते तेव्हा संतापलेले आपण पाहिले होते की एवढ्या मोठ्या प्रमाणात यापूर्वी पाऊस झाला नव्हता आणि इथलं बांधकाम जे आहे ते या सगळ्याला कारणीभूत आहे असं म्हणतायत. सध्याची तिथली दृश्य दाखवाल आणि काय स्वरूपाच्या सोयी सुविधा दिल्या जात आहेत, तिथे खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा आता करण्यासाठी प्रयत्न होत आहेत असं दिसतंय.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघत आहोत की NDRF ची दोन बोट दोनदा आतापर्यंत NDRF च्या बोटीने जवळपास 25 ते 30 लोकांना रेस्क्यू केलेला आहे. आता तिसऱ्यांदा परत बोट गेलेली आहे आणि आता जवळपास या परिसरात जवळपास अजून 40 लोक हे अडकलेले आहेत आणि पुढील कारवाईसाठी इकडचे जे लोक, सोसायटी मधले जे मंडळ आहे ते सुद्धा इकडे मदतीला धावून आलेले आहेत. सकाळपासून हे लोक इथे अडकलेले आहेत. आत्ता कुठे जाऊन त्यांना चहा पाणी ह्याची सोय झालेली आहे, कारण सकाळपासून दूधवाला देखील इकडे येऊ शकलेला नाहीये, कारण 60,000 क्युसेक पेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग हा खडकवासला धरणातून केला गेलेला आहे. मुसळधार पावसामुळे चारही धरणं, पुण्यातील चारही धरणं टेमघर, पानशेत, वरसगाव आणि खडकवासला हे तुडुंब भरलेले आहेत. आपण जसं बघत आहोत प्रज्ञा की ही तिसरी बोट आहे NDRF ची, जी रेस्क्यू ऑपरेशन त्यांचं चालू आहे. आता मी सिंहगड रोड वरील निंबस नगरमध्ये आहे, जिकडे मुठा नदी पात्रातलं पाणी हे इकडे आल्यामुळे लोक इथे अडकलेले आहेत. प्रज्ञा,
अगदी. आणि आपण बघतोय काही महिलांना आणि वयस्कर महिलांना इथून रेस्क्यू केलं जातंय. हे लोक जे आहेत हे नेमके तळघरात राहत होते, कुठे राहत होते, त्यांना रेस्क्यू केलं जातंय रेवती. आणि अशा किती जणांना अजून रेस्क्यू केलं जाणार आहे येत्या काळामध्ये सुद्धा?
आता आपण बघू शकतो प्रज्ञा की आतापर्यंत जवळपास 25 ते 30 लोक जे तळमजल्यावरती राहत होते त्यांना रेस्क्यू करण्यात आलेलं आहे आणि आता पुढे किमान जवळपास 40 ते 50 लोक इथे अजूनही अडकलेले आहेत, जे वरच्या फ्लोअरवरती राहतात त्यांना सुद्धा हळूहळू रेस्क्यू करण्यात आलेला आहे. इकडचा वीज पुरवठा देखील बंद करण्यात आलेला आहे. इकडे खड्डे आणि खड्ड्यांमुळे जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती सुद्धा बिकट आहे. हळूहळू हे जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते चालत आहे, कारण इकडे एकच NDRF ची बोट ही दाखल झालेली आहे.
रेवती, ते विचारतात एक जण लोकांना की कोणाला जायचं आहे का, त्यांच्याशी जरा बोलाल की काय स्वरूपाची मदत ते पुरवतायत आणि कोणत्या टीमचा, NDRFचाच ते भाग आहेत का?
तिकडे आपण
सकाळपासून एक नगरसेवक आलेला नाही.
आता तुम्ही मला काका सांगा की तुमच्यापर्यंत काय मदत पोहोचलेली आहे?
अजूनपर्यंत काही मदत होत नाही. आम्ही स्वतः आता आमच्या पैशाने आता इथे वरती भेळची सोय केलेली आहे. मसाले भात सांगितलाय काकाच्या वाणांनी मसाले भात सांगितलेला आहे. तो 300 लोकांचा भात आणि प्लेट आता येत आहे. आम्ही चहाची सोय केली, पाण्याची सोय केली आणि भेळेची सोय केली. भेळ घेऊन लोक आता तिकडे वरती गेलेले द्यायला. सकाळपासून इथं दूधवाला सुद्धा आतमध्ये आलेले नाही, लोकांना दूध पण मिळालेलं नाही,
तुम्हाला प्रशासनाकडनं काही सतर्कतेचा इशारा केला गेलेला नाही का?
काही नाही.
आणि मग हे जे सगळं रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे हे तुम्ही स्वतः सकाळ
हे आमच्या लोकांनी केलेलं आहे.
मग
नंतर फक्त आता पोलीस लोक आले, फायर ब्रिगेडची गाडी आली होती, नगरसेवक आता आले 3 मिनिटापूर्वी.
आणि इकडे जे पोलीस प्रशासन आहे त्यांनी
त्यांनी सहकार्य केलं, पण ते पण पहिले तासभर इथे कुणीही नव्हते. त्यांना कळून ते बाकीच्या कडेपर्यंत याच्यापेक्षा मोठं पलीकडे झालं होतं, विठ्ठल नगरला झालं होतं, त्यामुळे सगळे तिथं गुंतले होते.
विठ्ठल नगरला
पण त्यांना इथं पाणी येईल ही कल्पनाच नव्हती. इथं पाणी कधीही येत नाही, पण ती भिंत पाडल्यामुळे यावर्षी
तर किती जण रेस्क्यू करण्यात आले आणि अजून किती लोक अडकले?
5 बोटी तर काढल्या, वरच्या माणसांना बाकीची माणसं गेली, पण 100 माणसांना तरी बाहेर आता सोडले की त्या पलीकडे राहायला गेले आपापल्या पिशव्या घेऊन.
ते काय
पिशव्या म्हणजे आपलं जे आपलं महत्वाचं सामान घेऊन ते आता बोटीतनं पलीकडे गेले.
काका, इथे शाळेतल्या मुलांना सुट्टी जाहीर केली गेलेली होती, पण इथे इकडनं जे सकाळी सकाळी ज्यांनी नोटीस वाचलेली नाही ते मुलं देखील शाळेत गेलेली होती, ते अजून परत आलेत का?
नाही नाही, त्यांना सकाळी बाहेर पडतं राहत.
ते सर्व विद्यार्थी आले परत. ज्या पद्धतीने सर्वसाधारणपणे 6 वाजताच्या आसपास आदेश आला, काही बसमध्ये विद्यार्थी बसले होते, त्यांना तिथंच परत उतरून काही ठिकाणी सोडलं गेलं, पण काही बसेस तिथं विद्यार्थी गेल्यानंतर परत सोडून इथं यावं लागलं आणि जिथं पाणी आलं इथं जाताच आलेलं नव्हतं विद्यार्थ्यांना. परंतु या परिस्थितीमध्ये आज या परिसरामध्ये पाणी येत नव्हतं. पहिले विठ्ठलनगरला फार मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येत होतं. इथली एक भिंत पाडली गेली आणि ही भिंत पाडल्या गेल्यानंतर खऱ्या अर्थानं आज आपले जे परिस्थिती आहे इथं विठ्ठलनगरला सर्वसाधारणपणे 45,000 क्युसेक्स पाणी ज्या वेळेस सोडलं जातं त्यावेळेस पाणी येतं. आजच्या जे 27,000 क्युसेक्स आणि 35,000 क्युसेक्स पाणी आलं, याचा अर्थ पुढे जे काही नदी सुधारचे जे काही कामं चालू आहेत त्याचा असणारा प्रवाहाला अडथळा असेल, जे काही चॅनलाइज केलं असेल, त्याचप्रमाणे कदाचित असं मला टेक्निकली माहित नाही, परंतु जे काही मेट्रोचे जे काही पिलर उभे केले त्याच्यामुळे जे काही पाण्याचा जो मोठ्या प्रमाणामधला जो काही फ्लो आहे तो फ्लो त्या ठिकाणी थांबला गेला आणि रिव्हर्स मारलं गेलं पाणी. जे 35,000 क्युसेक्स पाणी म्हणतात वरून सोडलं, आता ते कमी केलं गेलंय. आणि अशा याच्यामध्ये त्या ठिकाणी आपलं जे काही खडकवासला डॅमच्या खाली मोठे मोठे नाले जे नांदोशीतून येणारा असेल, क्रिकेटवाडी असेल, खडकवासला असेल, धायरी असेल, नरे असेल, त्याच्यातलं सुद्धा मोठ्या प्रमाणातला प्रवाह त्या ठिकाणी नदीमध्ये जॉईन होतो, त्याचा फ्लो वाढतो आणि रिव्हर्स
हा बोल. तर तिकडे पुढे गेलाय नमन नगरला.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघू शकतो की संतप्त प्रतिक्रिया ही नागरिकांकडनं मिळत आहे, कारण मगाशी सुद्धा नागरिकांचं असं म्हणणं होतं की त्यांनी त्यांच्या मंडळाच्या तर्फे ही सगळी रेस्क्यू ऑपरेशनची प्रक्रिया राबवली आणि त्यांना प्रशासनाकडून खूप उशिरा मदत मिळाली.
येत आहे.
प्रज्ञा,
रेवती, मात्र आता सध्या आपण बघतोय की NDRFची टीम तिथे दाखल होत आहेत आणि त्या लोकांना बाहेर काढतायत. त्यामुळे त्या टीमचं नेमकं काय म्हणणं आहे, किती टीम दाखल झालेल्या आहेत, वेगवेगळ्या भागात किती टीम पोहोचलेल्या आहेत आणि कशा स्वरूपात या लोकांना सोडलं जातं याबद्दल तुम्ही त्या टीमशी सुद्धा बोलाल.
यथावकाश जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा. मात्र तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण याच परिसरातनं जे अडकलेले लोक आहेत त्यांना बाहेर काढलं जाते तेव्हाची ही दृश्य बघतोय. एनडीआरएफच्या टीम दाखल झालेल्या आहेत आणि एक भिंत बांधल्यामुळे या भागात जिथे कधीच पाणी साचत नाही तिथे साचलेलं आहे असा आरोप इथल्या स्थानिकांकडून केला जातोय. नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.